लाडक्या बहिणींपाठोपाठ शेतकऱ्यांना फसवलं, सीएम फक्त सत्तेसाठी, थोरातांनी लयच जोरात महायुतीचे वाभाडे काढलेत. काँग्रेसचे राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भाजप महायुती सरकारच्या कारभाराचा चांगलेच वाभाडे काढले. लाडक्या बहिणींसह शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या फसवणुकीसह वेगवेगळ्या मुद्द्यांवरून भाजप मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह महायुती सरकारवर जोरदार टीका केली. भाजप महायुती सरकारमधील मंत्र्यांनी वागावे कसे, इथपासून सर्व काही शिकवावं लागणार आहे हे सांगण्याची वेळ आता आलेली आहे आणि हे दुर्दैव आहे, असा टोला देखील बाळासाहेब थोरात यांनी लगावलेला आहे. बाळासाहेब थोरात यांनी महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये देण्याची घोषणा केली, त्यांना काही दिलं नाही. कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना फसवलं, आमदारांच्या मारामाऱ्या सुरू आहेत, मंत्र्यांना नीट वागता येत नाही, ती सांगण्याची दुर्दैवाने वेळ आली आहे. अनेक मंत्री पैशांचे घोटाळे करत आहेत, भ्रष्टाचार सुरू आहे, मुख्यमंत्री त्यांच्यावर पांघरूण घालत आहेत आणि अशी राज्याची दयनीय परिस्थिती असून महायुती सत्तेसाठी एकत्र असून महायुती सरकारमुळे महाराष्ट्राची वाटचाल अधोगतीकडे सुरू आहे असा घणाघात केला आहे. मंत्र्यांनी कसं वागावं ही सांगण्याची वेळ येते हे अत्यंत दुर्दैवी आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे चुकलेच आहेत. अनेक मंत्री घोटाळे करत आहेत, भ्रष्टाचार करत आहेत, आमदारांचा गोळीबार, मारामारी, सत्ताधाऱ्यांची बेताल वक्तव्य सुरू असताना मुख्यमंत्री त्यांच्यावर पांघरूण घालत आहेत, हे राज्य सरकारचं दुर्दैव आहे असंही थोरात यांनी म्हटलेलं आहे. मंत्र्यांनी कसं वागावं ही सांगण्याची वेळ येते हेच मुळात दुर्दैव आहे.
नाही नाही, एकंदर संपूर्ण महाराष्ट्राचीच एक अधोगती झालेली आहे असं दिसतंय. अधोगतीकडे आपण खूप चाललेलो आहे, वेगानं चाललेलो असं चित्र आहे. कोण काय करतंय, कशा पद्धतीनं वागतंय, कसं बोलतंय याच्या काही धरबंध राहिलेला नाही. मोठ्या माणसाची इज्जत घेणं याच्यात मोठेपणा झालेला आहे आणि चांगल्या चांगल्या व्यक्तिमत्वाच्या, वडीलधाऱ्या व्यक्तिमत्वाच्या सहजपणे कुणीतरी टार्गेट असलेल्या अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व त्यांची इज्जत घेत असताना दिसते. आता याच्यात काय आमदार काय, आता आमदाराचे भाऊ बी आता गोळीबार करायला लागलेत. आमदारांनी तर केलाच होता पोलीस स्टेशनला, आता आमदाराच्या भावानं गोळीबार केलाय. बीडमध्ये झालं ते आपण पाहिलंय. प्रवीणदादा गायकवाडांवर झालेला हल्ला आपण पाहिलाय. कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला आमदार मारतो हे पाहिलं. लहान माणूस कर्मचारी त्याला मारहाण करण्यात आली. सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये गुंड घुसतायत आणि दादागिरी करतायत. काय नाही ते आता दुर्दैवानं पाहण्याची वेळ महाराष्ट्रातल्या जनतेला आलेली आहे.
कृषी खातं देखील तुम्ही सांभाळलेलं होतं. सध्याच्या कृषी मंत्र्यांची वक्तव्य पाहिली, त्यानंतर त्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला, कसं वाटतं?
नाही, कृषी मंत्री चुकले हे मी मान्य करील का ते जो व्हिडिओ आला किंवा त्यांचे वक्तव्य चुकले हे मी मान्य करतो, परंतु कृषी मंत्र्यांना जेवढं टार्गेट केलं गेलेलं आहे त्यापेक्षा अनेक गोष्टी आणखी आहेत मंत्र्यांच्या ज्या चालू आहेत.
त्याच्यावर आपण लक्ष देताना दिसत नाहीये. काही निर्णय स्कॅन्डल्स आपल्याला आता पुढे येत आहेत, त्याच्यावर चर्चा होत असताना दिसत नाही, मीडिया त्याला उचलताना दिसत नाही. 3000 कोटी रुपयाचा घोटाळा हा केवळ एका कामामध्ये एका विशिष्ट कंपनीला दिलं जातं, चांगल्या कंपनीला टाळून 3000 कोटी रुपये जादा दरानं. सुप्रीम कोर्ट म्हणतं तुम्हाला हे रद्द करायचं का नाही, का आम्ही रद्द करू, त्यानंतर रद्द होतं. याच्यावर किती आपण लक्ष दिलंय? ठीक आहे, कृषी मंत्री चुकले हे मान्य केल्यानंतर सुद्धा यापेक्षा अनेक गोष्टी घडतायत, मंत्र्यांकडून घडतायत, मोठमोठे घोटाळे ते करतायत. माझ्या मते याच्याकडे तर मीडियानं जास्त जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे, जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि एक धाक सरकारला निर्माण करण्याची जबाबदारी ही मीडियाची जादा आहे, कारण जनतेपर्यंत पोहोचण्याचं ते एकमेव साधन आता तरी आहे. लोकशाही वाचवायची असेल तर मीडियानी सतर्क झालं पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.